आठ, सतरा आणि सव्वीस या तारखेला ज्यांचा जन्म झालेला आहे हे शनी स्वामी ग्रहाच्या आधिपत्याखाली मंडळी येतात. आता शनी स्वामी ग्रह जो आहे तो साहजिकच न्याय न्यायदे न्यायदेवता आहे, न्यायाधीश आहे. त्यामुळं कुठल्याही गोष्टीचा नीतिनियमांनी वापर करणे, एक चौकट फॉलो करणे आणि एका पद्धतीने एस ओ पी फॉलो करणारी ही मंडळी असतात. साहजिकच काळ्या रंगाचा यांना जास्त आवड असतो, डार्क कलर हे जास्त वापरतात आणि एखादी कामं व्यवस्थित करण्याकडे कल असल्यामुळं यांची कामं रखडत, रेंगाळत आणि उशिराणी होतात. त्यामुळं यांच्या जोडीदाराकडून किंवा ह्यांच्या जवळच्याकडून ह्यांना हळूबाई असं संबोधण्यात येतं. त्यामुळं आठवाल्यांनी थोडं स्वतःला गिअरअप करावं, जुन्यात आजार होणार नाही त्याच्याकडे लक्ष द्यावं, त्यापेक्षा त्यासोबत स्किनचे आजार होणार नाहीत याकडे लक्ष द्यावं आणि साहजिकच यांनी सर्व कामं सिस्टमॅटिक करताना ती वेळेत पण होईल याच्याकडे लक्ष द्यावं.